वा वा वा, चिकूने आज बराच प्रोग्रेस केलेला दिसतोय.
दिल ऐसा किसी ने मेरा तोड़ा.
इमानदारीत सांगा संपे, त्या काउन्सिलर मॅडमनी ओव्हर रिॲक्ट केलं की नाही? ओके, म्हणजे तू आता मला कोल्ड ट्रीटमेंट देणार आहेस. I can't believe संपे, एका थर्ड पर्सनसाठी तू माझ्याशी भांडतेस. ओके, तुझी मर्जी. मी विचार केला होता आज पूर्ण दिवस आपण एकत्र स्पेंड करू, पण कसलं काय, कॅन्सल.
तांबे, ॲडव्होकेट कांबळेंना कळवलंयस ना की आपण पोहोचतोय म्हणून?
येस येस, अगदी व्यवस्थित इन्फॉर्म केलेलं आहे.
त्यांच्यासमोर सगळे डॉक्युमेंट व्यवस्थित प्रेझेंट कर हा, मला काहीही गोंधळ नकोय.
Don't worry sir, तुम्हाला तर माहितीच आहे आपलं कसं एव्हरीथिंग सगळं ओके असतं.
मला या साईटचं टेन्शन आहे, तू आणखीन त्यात भर पाडू नकोस.
अ, सर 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 ॲडव्होकेट कांबळेंची मीटिंग लवकर संपली तर आपण लगेच घरी कल्टी मारूया.
अजिबात नाही, मला रात्री ड्राईव्ह करायला आवडत नाही.
आणि तुम्ही तुमची गाडी माझ्याकडे देणार नाही.
Tambe, you are a genius.
Yes, sir. माझ्यासारखा लेफ्टनंट असताना हा माणूस का टेन्शन घेतो समजत नाही.
हा. ना चिकू फोन उचलतोय, ना गणेश, ना ती संपी. जाऊ दे, सगळे आपापल्या कामात बिझी आहेत. मीच तेवढी रिकाम टेकडी आहे. पण मला आता कोणाशी तरी बोलावंसं वाटतंय ना, उगीच काही पण बोलावंसं वाटतंय. हम्म. हॅलो मनाली, कशी आहेस? घरी आहेस? ठीक आहे, मस्त पैकी चहा टाक. I am reaching.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्स ओशन ट्रेडकॉम व शुभचिंतक ओझोन फिटनेस प्लॅनेट प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.